पन्हाळकर, सांगली. एकमेव दादा बर्मनदा, एस डी बर्मन. मित्र हो, पंचम आमचा आवडता संगीतकार, पण पंचमचे वडील म्हणून सचिनदेव बर्मन यांच्याबद्दल कायम आदर आणि प्रेम वाटत राहिलं. असं का? तर बर्मनदांचं संगीत आणि त्यांची गाणी ही कायम सदाबहार आणि परमानंद देणारी राहिलेली आहेत. फिल्म इंडस्ट्रीत एस डी बर्मनना कायम बर्मनदा असं म्हटलं जाईल. ते खऱ्या अर्थानं सर्व कलाकारांचे दादा होते. तसं म्हटलं तर अनिल विश्वास यांच्यापासून हिंदी चित्रपट संगीताची दिंडी देशभर गाजू लागली, जी पुढं वेगवेगळ्या संगीतकारांनी सुरेल आणि समृद्ध केली. प्रत्येकाची वैशिष्ट्ये आणि गुणवत्ता वेगळी असली तरी माझ्या मते सर्व संगीतकारांमध्ये बर्मनदा हे निर्विवाद महान होते. अर्थात यात मतभेद होऊ शकतात, पण इतकी वर्षे झाली तरी माझं मत ठाम आहे. पसंत आपली आपली. एक ऑक्टोबर एकोणीसशे सहा हा बर्मनदांचा जन्मदिवस. बर्मनदा हे शाही खानदानी श्रीमंत होते. त्रिपुराच्या राजघराण्यातले राजपुत्र होते. त्यांचे वडील उत्तम सतारवादक होते आणि घरात संगीताची परंपरा होती. त्यामुळं त्यांचे पाय आपोआपच संगीताकडे वळले. घरी सगळी वाद्य आणि रागांचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेतल्यानंतर बर्मनदा कोलकात्याला बंगाली संगीताच्या ओढीनं आले आणि तिथं त्यांनी बंगाली संगीत, लोकसंगीत यांचा अभ्यास केला. शोधक नजरेनं त्यांनी खेड्यापाड्यातलं जीवन आणि लोकसंस्कृती, सण, संगीत यांचं निरीक्षण केलं. पहाडी वाद्य, गाणी आणि संगीत यांचा अभ्यास केला. यातून ते गायक आणि संगीतकार म्हणून तयार झाले. बंगाली संगीत क्षेत्रात सुरुवातीला गायक म्हणून आणि नंतर संगीतकार म्हणून ते प्रसिद्ध झाले. परंतु पुढचं प्रगतीचं क्षेत्र त्यांना खुणावत होतं, म्हणून ते मुंबईत आले आणि इथून पुढं त्यांची खरी कारकीर्द सुरू झाली. एकोणीसशे शेहेचाळीस साली बर्मनदांचा पहिला चित्रपट शिकारी आला, पण तो काही चालला नाही. पण एकोणीसशे सत्तेचाळीस साली आलेल्या दो भाई या चित्रपटानं त्यांनी यशाची गाडी पकडली. या चित्रपटातल्या गीता दत्तच्या गोड आवाजातल्या मेरा सुंदर सपना बीत गया या गीतानं त्या काळी देशभर धूम केली आणि बर्मनदा हे हिंदी फिल्म इंडस्ट्रीत जे पाय रोवून उभे राहिले ते त्यांच्या अमर संगीतानं शेवटपर्यंत टॉपलाच राहिले.
त्यांचा शेवटचा चित्रपट मिलीपर्यंत बर्मनदांचा संगीताचा झेंडा कधी खाली आला नाही. बर्मनदांच्या संगीताची वैशिष्ट्ये कोणती? मित्र हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बर्मनदांचं संगीत हे काळानुसार बदलत गेलं आणि तसे बदल करूनही ते ताजं तर राहिलंच, पण तेवढंच श्रवणीय होत गेलं. त्यांच्या संगीतातलं वैविध्य आणि नाविन्य कधीही कमी झालं नाही. संगीतातले सगळे प्रकार त्यांनी फार सुंदरपणे त्यांच्या गाण्यातून दाखवून दिले. त्यांच्या गाण्यात मेलडी तर होतीच, पण चालीतला गोडवा आणि ताजगी कमालीची वेड लावणारी होती. त्यांनी एकाच वेळी सर्व प्रकारची गाणी केवळ दिली नाहीत, तर ती सुपरहिट करून दाखवली. फार मोजके निवडक चित्रपट त्यांनी केले, पण जे केले त्यातली गाणी आजही लोकांच्या ओठावर आहेत. बर्मनदांची गाणी केव्हाही ऐका, तुम्ही त्यात हरवून जाता, कारण त्यांच्या चाली या कायम नेहमीच्या ट्रेंडपेक्षा वेगळ्या असत आणि त्या परत सुराला पक्क्या असत. त्यांचं संगीत नियोजन पण खूप नाविन्यपूर्ण असायचं आणि गायकांकडून नेमके परिणाम काढून घेण्यात त्यांचा हात कुणीही धरू शकत नव्हता. त्यांच्या वयामुळं आणि अभ्यासामुळं फिल्म इंडस्ट्रीत त्यांना मान होता. बर्मनदांनी सगळ्या आघाडीच्या गायकांबरोबर गाणी केली. गाणं तयार होत असतानाच ते कुणाकडून गाऊन घ्यायचं हे त्यांच्या डोक्यात पक्कं असायचं. लता त्यांची आवडती होतीच, पण तिच्याशी वाद झाल्यानंतर लता दिदी त्यांच्याकडे गात नव्हती, तेव्हा बर्मनदांनी आशाकडून गाणी गाऊन घेतली. किशोर हा त्यांचा मानसपुत्रच होता, पण म्हणून त्यांनी रफीला मागं ठेवलं नाही. मुकेश, मन्नाडे, हेमंतदा, तलत मेहमूद, शमशाद, गीता दत्त या सगळ्या कलाकारांनी बर्मनदांच्या हाताखाली एक से एक बडकर अशी गाणी गायली. याशिवाय बर्मनदा स्वतः उत्तम गायक होते. त्यांच्या पहाडी आवाजामध्ये त्यांनी जी गाणी गायलेली आहेत ना, ती पण खूप गाजली. जसा जसा काळ पुढं गेला आणि प्रेक्षकांची आवड बदलत गेली तसं बर्मनदा पण बदलले. ते एकाच ठिकाणी थांबले नाहीत, तर त्यांनी नवीन सगळे बदल स्वीकारले आणि स्वतःच्या साच्यात बसवून त्यातून जी गाणी दिली ती त्या त्या काळामध्ये प्रचंड लोकप्रिय झाली. एकोणीसशे पन्नास साली देवानंदच्या नवकेतनची सुरुवात झाली. पहिला चित्रपट अफसर, आणि इथं नवकेतन आणि बर्मनदा यांची जी सुरीली गाठ बसली ती बर्मनदा होते तोपर्यंत सुटली नाही, तर त्यांच्या माघारी पंचमने ती पुढं नेली. अफसर, बाजी, जाल, टॅक्सी ड्रायव्हर, नौ दो ग्यारा, काला पानी काला बाजार, गाईड, छुपा रुस्तुम, ज्वेल थीफ, तेरे मेरे सपने, प्रेम पुजारी हे सगळे चित्रपट गाजले. त्या यशात बर्मनदांच्या संगीताचा फार मोठा वाटा होता. याशिवाय देवानंद आणि बर्मनदा जोडीनं पेईंग गेस्ट, बात एक रात की, सोलवा साल, तेरे घर के सामने, तीन देवियां, बंबई का बाबू यासारखे सुपरहिट गाण्यांचे चित्रपट त्यांनी दिले.
देवानंदशिवाय बर्मनदांनी गुरुदत्त आणि बिमल रॉय यांच्या चित्रपटांनाही त्यांच्या दर्जेदार संगीतानं अविस्मरणीय केलं. गुरुदत्तचे प्यासा आणि कागज के फूल आणि बिमलदांचे सुजाता, बंदिनी, देवदास हे पाच आणि गोल्डीचा गाईड, ऋषिदांचा अभिमान आणि शक्तिदांचा आराधना, केवळ एवढ्या सात चित्रपटातलं बर्मनदांचं संगीत ऐकलं तरी त्यातून त्यांची महानता आपल्याला जाणवत राहते. मित्र हो, प्यासाच्या गाण्याने इतिहास घडवला. कागज के फूलची गाणी तुम्ही कधीही विसरू शकत नाही. बंदिनीचं प्रत्येक गाणं तुमच्या हृदयात कायमचं मुक्काम करतं, तर देवदासची गाणी तुमच्या आसवांनी ओली होतात. आराधनाच्या गाण्याने हिंदी फिल्म संगीतात नवी ताजी लहर आणली आणि अभिमानची गाणी ही उच्च संगीत प्रतिभेची लेणी म्हणून अमर झाली. बर्मनदांचं संगीत किती अष्टपैलू आणि रसिकांना अतीव आनंद देणारं होतं ते या सात चित्रपटातल्या प्रत्येक गाण्यातून ध्वनित होतं. बर्मनदांची थोरवी कशात, तर त्यांची गाणी काळ जसा पुढं जात राहिला तशी जास्त नौजवान होत गेली. एकोणीसशे एक्कावन्नच्या नौजवान चित्रपटातलंच ठंडी हवाएं लहरा के आए हे गाणं आज बहात्तर वर्षानंतर सुद्धा आपल्याला आनंद देत आहे. तीच गोष्ट ये रात ये चांदनी फिर कहाँ, वक्त ने किया क्या हसी सितम, जाए तो जाए कहाँ, जलते हैं जिसके लिए, तदबीर से बिगड़ी हुई, सुनो गजर क्या गाए, फैली हुई है सपनों की राहें, आँखों में क्या जी, ही सगळी गाणी पन्नासच्या दशकातली, पण आजही त्यांची गोडी टिकून आहे. हेमंत कुमार यांच्या गहिऱ्या आवाजाचा उपयोग सर्वच संगीतकारांनी केला, पण बर्मनदानी हेमंतदांना चारच गाणी दिली, पण ती अशी दिली की त्यांच्या कारकिर्दीमध्ये ती सर्वोत्तम ठरली. ती गाणी ये रात ये चांदनी फिर कहाँ, पुन्हा दुसरं गाणं जाने वो कैसे लोग थे जिनके प्यार को प्यार मिला, न तुम हमें जानो न हम तुम्हें जाने, है अपना दिल तो आवारा. कशी धुंदी, दुःख, विरह, छेडछाड या भावनांना अर्थ देणारी ही गाणी आहेत. मित्र हो, तलत महमूदच्या मुलायम आवाजातलं मोरपीस फिरवणारं गाणं जलते हैं जिसके लिए तेरी आँखों के लिए, तर याच तलतच्या आवाजातलं हताश प्रेमाचं दिवानं गाणं जाए तो जाए कहाँ, दोन्ही गाणी मनस्वी आनंद देणारी.
मन्नाडे यांनासुद्धा बर्मनदांनी मोजकी गाणी दिली आणि ती खूप गाजली. पूछो न कैसे मैंने रैन बिताई आणि तेरे नैना तलाश कर जिसे ही दोन्ही गाणी शास्त्रीय संगीतावर आधारित मन्नादाने समरसून गायली. मुकेशला पण बर्मनदानी जास्त गाणी दिली नाहीत, पण त्याने दिलेली मुकेशच्या आवाजातली दोनच गाणी, ओ जाने वाले हो सके तो लौट के आना आणि चल री सजनी अब क्या सोचे, ही कायमची रसिकांच्या हृदयात बसली. लता मंगेशकरांचा आवाज ही बर्मनदांची खरी ऊर्जा होती. पण तरीही लताबरोबर त्यांचा वाद झाला, तो टोकाला गेला आणि लतानं त्यांच्याकडे गाणं बंद केलं. बर्मनदाने हार मानली नाही. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे एकसष्ट या काळात बर्मनदानी आशा भोसलेंना घेऊन एक से बढकर एक हिट गाणी दिली. नजर लागे राजा तोरे बंगले पर, दिल लगा के, अब के बरस भैया, सच हुए सपने तेरे यासारखी आशाची सुंदर सोलो गाणी तर होतीच, पण आशाच्या जोडीला रफी आणि किशोर यांना घेऊन अप्रतिम ड्युएट्स दिली. आजा पंछी अकेला है, आँखों में क्या जी, छोड़ दो आंचल, अच्छा जी मैं हारी, दीवाना मस्ताना हुआ दिल, दिल वाले अब तेरी गली तक, अरे यार मेरी तुम भी हो गजब, अशी कितीतरी मस्त हिट युगलगीतं त्यांनी दिली. बर्मनदा हे प्रतिभावान संगीतकार होते, त्यामुळं लता नाही म्हणून ते थांबले तर नाहीतच, पण त्यांचं संगीत पण कुठल्याही बाजूनं दर्जानं खाली आलं नाही. शेवटी एकोणीसशे एकसष्ट साली मेहमूदनं हा वाद संपवला, पण तोही बर्मनदांच्या संगीतासाठी नाही तर पंचमसाठी. मेहमूद आणि पंचम खास दोस्त होते. मेहमूद स्वतःच्या दिग्दर्शनाखाली छोटे नवाब हा चित्रपट बनवत होता. त्यानं त्याचं संगीत राहुलदेव बर्मनला दिलं, म्हणजे पंचमला दिलं. हा पंचमचा संगीतकार म्हणून पहिला चित्रपट. पंचमने एक सुंदर गाणं तयार केलं, फक्त ते गायला लताशिवाय दुसऱ्या कोणाचा विचारच होऊ शकत नव्हता. मेहमूदनं बर्मनदांना विनंती केली. त्यांनी पण केवळ मुलाच्या पहिल्या गाण्यासाठी लताला फोन केला आणि हे गाणं तूच गा असं म्हणाले. लता पण तयार झाली आणि पंचमचं पहिलं गाणं घिरा आजा घिरा आजा बदरा आकाराला आलं. अप्रतिम गाणं. तरीसुद्धा बर्मनदा आणि लता यांच्यातला वाद संपला तो बिमल रॉय यांच्या बंदिनी चित्रपटाच्या वेळी. गीतकार म्हणून गुलजार यांचा हा पहिला चित्रपट. त्यांनी लिहिलेलं पहिलं गाणं बिमलदांना आवडलं आणि ते त्यांनी बर्मनदांना दिलं. बर्मनदांनी त्याला सुंदर चालीत बसवलं, पण अडचण एकच होती, बर्मनदांना हे गाणं लताशिवाय दुसऱ्या कुणाकडूनही गाऊन घ्यायचं नव्हतं. शेवटी बिमलदांनी लताला विनंती केली आणि लता तयार झाली. वाद मिटला आणि एक अतिसुंदर गाणं तयार झालं, ते म्हणजे मोरा गोरा अंग लैले. लताकडून बर्मनदांनी अशी एकावन्न एक सरस आणि सुरेल गाणी गाऊन घेतली आहेत.
या दोघांची गाणी याच्यावरती एक मोठा लेख होऊ शकतो. असेच स्वतंत्र लेख बर्मनदांच्या गाईड आणि अभिमानच्या संगीतावर पण होऊ शकतात. गाईडची गाणी आणि संगीत ही बर्मनदांच्या उच्च संगीत प्रतिभेची कोरीव स्वरलेणी आहेत. बर्मनदांच्या पहाडी आवाजातलं वहाँ कौन है तेरा मुसाफिर जाएगा कहाँ या गाण्यानं सुरू होणारा गाईडचा चित्रपट प्रवास जेव्हा चित्रपट संपतो तेव्हा त्या चित्रपटानं आपण निशब्द होतोच, पण त्यातली गाणी आणि संगीत आपल्या कानात आणि हृदयात कायमचं वस्तीला येऊन स्थिरावतं. मित्र हो, असाच अनुभव तुम्हाला अभिमानच्या संगीतात येतो. या चित्रपटाची सगळी गाणी, संगीत तुम्हाला वेडावून तर टाकतातच, पण एक रंगलेली, मंतरलेली दर्जेदार संगीत मैफिल अनुभवल्याचा आनंद देतात. फार विलक्षण संगीतानुभव बर्मनदांनी या दोन चित्रपटातून आपल्याला दिलेला आहे. त्याही पेक्षा आश्चर्यचकित करणारा आनंद आणि संगीतकार म्हणून त्यांची रेंज केवढी अफाट होती हे दाखवून दिलं त्यांनी ज्वेल थीफच्या संगीतात. किती दोन टोकाचं संगीत आहे बघा, पण किती विविधता, नाविन्य आणि मास अपील आहे. आता उदाहरणानं स्पष्ट करायचं तर बंदिनी या एकोणीसशे त्रेसष्टच्या चित्रपटातलं आशाच्या मस्त आवाजातली ओ पंछी प्यारे आणि अबके बरस भेजो भैया को ही दोन सुंदर गाणी देणाऱ्या बर्मनदांनी एकोणीसशे सदुसष्टच्या ज्वेल थीफमध्ये आशाच्या नशिल्या आवाजामध्ये बैठे हैं क्या उसके पास हे आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या शर्मिलीमध्ये आशाच्याच मादक आवाजात रेशमी अंधेरा है ही दोन वेगळ्या रंगातली गाणी पेश केली. अशी करामत बर्मनदांशिवाय त्यांच्या कोणाही समकालीन संगीतकारांना जमली नाही. ही ताकद पुढं त्यांचाच मुलगा पंचमनं मात्र सहजगत्या करून दाखवली. बर्मनदांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी दिलेली युगलगीतं. हिंदी फिल्म संगीतात सर्वात जास्त सुपरहिट ड्युएट्स बर्मनदांनीच दिली आहेत. खूप मधुर आणि मनभावन प्रेमगीतं दिली बर्मनदांनी. रफी लता आशा, किशोर आणि लता आशा आणि रफी गीता दत्त यांनी गायलेली बर्मनदांची युगलगीतं, यातली रफी आणि आशाची युगलगीतं तसंच मोहम्मद रफी आणि लताची पण फार सुरेल डुएट्स आहेत. देखो रूठा ना करो, तेरी बिंदिया रे, गुनगुना रहे हैं भंवरे, बागों में बहार है आणि पलकों के पीछे से क्या फरमाया. याशिवाय रफी गीता दत्तची हम आपकी आँखों में आणि रिमझिम के तराने लेके आई बरसात किशोरची लता आणि आशाबरोबरची गाता रहे मेरा दिल, तेरे मेरे मिलन की ये रैना, लिखा है तेरी आँखों में, ऐ मैंने कसम ली, जीवन की बगिया महकेगी, आज मदहोश हुआ, चूड़ी नहीं ये मेरा दिल है, कोरा कागज था, गोरी गोरी गाँव की आणि गोरी रे, शोखियों में घोला जाए, मनहरबरोबरचं लुटे कोई मन का नगर, ही सगळी युगलगीतं तुम्ही केव्हाही ऐका, तुमच्या चित्तवृत्ती प्रफुल्लित होणारच. किशोर कुमार हा बर्मनदांचा मानसपुत्र होता, त्यांचा लाडका होता, पण म्हणून त्यांनी मोहम्मद रफीवर कधीही अन्याय केला नाही. एवढंच काय, त्यांच्या सगळ्या चित्रपटात त्यांनी किशोरला जरी गाणी दिली तरी रफीला पण दिली आणि दोघांचीही गाणी गाजली, कारण बर्मनदांच्या संगीतात चालीत तेवढी ताकद होती. म्हणून तर त्यांनी कोरा कागज था याबरोबरच आराधनामध्ये बागों में बहार है आणि गुनगुना रहे हैं भवरे ही गाणी रफीला दिली. तेरे मेरे मिलन की ये रैनासह अभिमानमध्ये तेरी बिंदिया रे पण दिलं. आसमा के नीचे याबरोबर ज्वेल थीपमध्ये दिल पुकारे आरे आरे पण दिलं. गम आज शायर हेला गॅम्बलरमध्ये मेरा मन तेरा प्यासा दिलं. गाईडच्या रफीच्या सगळ्या सुंदर गाण्यांना बर्मनदानी एकच किशोरचं सुपरहिट गाता रहे मेरा दिल दिला. लिखा है तेरी आंखों मेच्या बरोबर तीन दिव्यामध्ये ऐसे तो ना देखो दिलं. पण हेही तितकंच खरं आहे की बर्मनदानी या दोघांचाही वापर अगदी नेमका केला. त्यामुळंच असे पण चित्रपट आहेत ज्यात त्यांनी फक्त रफीलाच गाणी दिली, जसे की काला पानी, काला बाजार, प्यासा, कागज के फूल, तलाश. तसंच असेही चित्रपट आहेत की ज्यात फक्त किशोरलाच गाणी दिली. उदाहरणार्थ चलती का नाम गाडी, तेरे मेरे सपने, शर्मिली, प्रेम पुजारी, प्रेमनगर. बर्मनदानी कधीही गायकाबाबत तडजोड केली नाही. त्यामुळंच त्यांची सगळी गाणी त्या त्या गायकांनी सर्वस्व ओतून गायली आणि ती अविस्मरणीय ठरली. नौशाद, रवी, मदन मोहन हे महान संगीतकार काळाच्या बदलत्या मागणीनुसार संगीत देऊ शकत नसल्यामुळं थांबले. शंकर जयकिशन, रोशन, ओ पी नय्यर हे मोठे संगीतकार सोडून गेले. एकटे बर्मनदा असे संगीतकार होते जे काळानुसार बदलले. त्यांचं संगीत त्यांनी आधुनिक केलं आणि त्याच्या दर्जावर ते टॉपला राहिले. एकोणीसशे एकोणसत्तर साली आलेला आराधना चित्रपट आणि त्याचं संगीत, गाणी यांनी हिंदी फिल्म संगीतात क्रांती केली, नवं ताजं वारं आणलं. राजेश खन्ना या खऱ्या सुपरस्टारचं आगमन झालंच, पण बर्मनदानी त्याच्यासाठी किशोर कुमारला आणलं. मेरे सपनों की रानी हे गाणं गात गात किशोरनं जी ताजेपणाची लहर आणली त्यामुळं देशभर रसिक चिंब झाले.
हे सगळं कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्यावर वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी बर्मनदांनी करून दाखवलं आहे, हे महत्त्वाचं आहे. किशोरनं रफीचं साम्राज्य खालसा केलं. जुने सगळे संगीतकार संपले, टिकून राहिले केवळ बर्मनदा, पंचम आणि लक्ष्मीकांत प्यारेलाल. आराधनानंतर फिल्म संगीताचा ढाचाच बदलला. तो आधुनिक तर झालाच, पण फास्ट टेम्पोबरोबरच मधुर मेलडीच्या साथीनं तो पुढे गेला. बर्मनदांच्या या जोशपूर्ण पॅटर्नला पुढं बप्पी लहरी आला आणि त्यानं त्याची पुरती वाट लावली. त्यानंतर आजतागायत हिंदी फिल्म संगीत परत मूळ मेलडीच्या सुरेल वाटेवर आलंच नाही. बर्मनदा गेले, पंचम गेला, लक्ष्मीकांत गेला, कल्याणजीभाई गेले, प्यारेलालजी आणि आनंदजीभाई निवृत्त झाले, फिल्म संगीतच संपलं. आताच्या चित्रपटात गाणी, संगीत यांना स्थानच नाही. जी गाणी येतात त्यातली काही उथळपणामुळं तात्पुरती गाजतात, नंतर लोक विसरून जातात. बर्मनदा स्वतः उत्तम गायक होते. त्यांच्या गायकीवर जुने मोठे गायक पंकज मलिक यांच्या गायनाची छाप होती. त्यांचा आवाज पहाडी होता आणि गानशैली बंगाली होती. उंच घुमणाऱ्या आणि नाजूक पण कापणाऱ्या आवाजातली त्यांची गाणी कायमची लक्षात राहणारी ठरली. ते गायले कमी, पण त्यांची गाणी चित्रपटात गहरा परिणाम करून गेली. ओरे माझी, सुनो मेरे बंधुरे, वहाँ कौन है तेरा, सफल होगी तेरी आराधना ही त्यांची गाणी खूप गाजली. बर्मनदा व्यक्ती म्हणून मोठे होते. चित्रपटसृष्टीत त्यांच्या ज्येष्ठतेला आणि संगीताला मान होता. ते राजघराण्यातले होते, त्यामुळे जन्मजात श्रीमंत होते. पण त्यांचा स्वभाव अतिशय मृदू आणि प्रेमळ होता. त्यांना पान खाण्याचं व्यसन होतं. त्यांच्या पानाच्या डब्यात कायम त्यांच्या आवडीचे विडे तयार असत. गाण्याचं रेकॉर्डिंग मनासारखं झालं की ते खुश होऊन पान देत. ते स्वतः दर तासाला एक विडा खायचेच, पण त्यांच्या पानाच्या डब्याला दुसऱ्या कोणाला हात लावू द्यायचे नाहीत. लताच्या गाण्याचं रेकॉर्डिंग असे त्यावेळी ते तिला सकाळी फोन करत. ती नुसती हॅलो म्हणाली तरी त्यांना कळत असायचं की आज लताचा आवाज ओके. ते कायम म्हणत, लोता है तो हम सेफ है. किशोर हा त्यांचा लाडका हक्काचा होता. तो त्यांचा फॅमिली फ्रेंड होता. त्यामुळं बर्मनदा रात्री एकट्या हार्मोनियमवर बसत आणि एखादी चाल सुचली की मध्यरात्री किशोरला फोन करत, किशोर क्या कर रहा है? किशोर म्हणे, बर्मनदा रात के दो बजे है, मुझे सोने दीजिए ना. बर्मनदा सांगत, अभी के अभी घर आ जा. किशोरला पळत यावं लागायचं. मग बर्मनदा किशोरला नवीन धून ऐकवायचे, त्याला म्हणायला लावायचे, त्याला मच्छी आणि पान खायला द्यायचे. या मस्त आठवणी स्वतः किशोरचा मुलगा अमित कुमारनं सांगितलेल्या आहेत बरं का.
बर्मनदा हे मनस्वी कलाकार होते. श्रोते हो, ते कधीही इंडस्ट्रीतल्या घाणेरड्या राजकारणात पडले नाहीत, अवॉर्ड्सच्या मागं लागले नाहीत. तरीही त्यांना टॅक्सी ड्रायव्हर आणि अभिमानसाठी फिल्मफेअर अवॉर्ड्स मिळालं. पण विशेष म्हणजे त्यांना सुजाता, गाईड, आराधना, तलाश, प्रेमनगर या पाच चित्रपटासाठी नॉमिनेशन होतं, पण अवॉर्ड्स दुसऱ्यांनाच मिळाली. पासष्ट साली गाईडला अवॉर्ड मिळाला नाही, तर ते शंकर जयकिशनला सूरजसाठी मिळालं. त्यावेळी खूप टीका झाली. गाईडच्या संगीतासमोर सूरजचं संगीत सामान्य होतं, पण बर्मनदा शांत राहिले. काही वर्षांनी बर्मनदांना अभिमानसाठी फिल्मफेअर मिळालं, तेव्हा संगीतकार शंकरनं बर्मनदांना फोन करून अभिनंदन केलं. तेव्हा मात्र बर्मनदांनी शंकरला सुनावलं. काय सुनावलं? हा, लेकिन मैंने ये अवॉर्ड खरीदा नहीं है. त्यावेळी अशी चर्चा इंडस्ट्रीत होती की शंकरचं फिल्मफेअरवाल्यांशी सेटिंग होतं. असो, तर मित्र हो, चोरी चोरी चित्रपटातल्या रसिक बलमा या अप्रतिम गाण्यानं त्यावेळी लोकप्रियतेचा उच्चांक केला होता. त्याचवेळी देवानंदच्या पेईंग गेस्टचं चित्रीकरण चालू होतं. रसिक बलमाची लोकप्रियता बघून दिग्दर्शक सुबोध मुखर्जीने बर्मनदांना तसंच एक दिल को छू लेनेवाला असं गाणं आपल्या चित्रपटासाठी तयार करायला सांगितलं. बर्मनदा तयार नव्हते, पण दिग्दर्शकाच्या हट्टामुळं ते राजी झाले आणि त्यांनी रसिक बलमाच्या तोडीस तोड लाजवाब गाणं कमी वेळात तयार करून दिलं. ते गाणं म्हणजे चांद फिर निकला. काय गाणं दिलंय अहो, केव्हाही ऐका, हृदयात कालवतं. हम दोनोच्या वेळी बर्मनदा आजारी होते आणि विजय आनंदला चित्रपटाची गाणी लगेच पाहिजे होती. बर्मनदांनी लगेच त्यांचे सहाय्यक जयदेव यांना त्या चित्रपटाचं संगीत करायला दिलं. जयदेवने दिलेली गाणी कालातीत ठरली. मीरादेव बर्मन त्यांची पत्नी, राहुलदेव मुलगा, जयदेव, बासू मनोहारी, सपन चक्रवर्ती हे सगळे बर्मनदांचे सहाय्यक होते, जे पुढं फार मोठे संगीतकार झाले. त्या काळचे संगीतातले मोठे कलाकार पंडित सामता प्रसाद, हरिप्रसाद चौरसिया, शिवकुमार शर्मा, उस्ताद विलायत खां यांनी बर्मनदांसाठी ते बोलवतील तेव्हा त्यांच्या गाण्यात वाद्याची साथ दिलेली आहे. सचिन तेंडुलकरचे वडील प्राध्यापक रमेश तेंडुलकर हे बर्मनदांचे खूप मोठे चाहते होते, म्हणून त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव सचिन ठेवलं. बर्मनदांचा शेवटचा चित्रपट ऋषिदांचा मिली, बडी सुनी सुनी है जिंदगीची चाल आणि गाणं त्यांनी तयार केलं आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केलं. किशोरनं त्या गाण्याची रिहर्सल पंचमबरोबर केली आणि तो हॉस्पिटलमध्ये जाऊन बर्मनदांना भेटला आणि तुम्ही बरे व्हा मग रेकॉर्डिंग करू असं त्यांना म्हणाला. पण दुर्दैवानं बर्मनदा एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तरला हे जग सोडून गेले. ते गेल्यानंतर हे त्यांचं शेवटचं गाणं रेकॉर्ड झालं.
किशोर खूप दुःखी होता, पण बर्मनदांसाठी तो गायला. हे गाणं ऐकताना किशोरच्या आवाजानं आपलं काळीज तुटतं. शेवटच्या गाण्यात सुद्धा बर्मनदांनी त्यांचा क्लासिक टच दाखवून दिलेला आहे. विसरूच शकत नाही असे हे गाणं आहे. बर्मनदा गेले, पण संगीतकार सचिन देव बर्मन हे नाव मात्र अजरामर झालं. हिंदी फिल्म संगीताचे ते एकमेव खरे दादा होते. त्यांच्यासारखी गाण्यातली विविधता, नाविन्य, गोडवा आणि गुणवत्ता दुसऱ्या कुणाच्याही संगीतात आपल्याला सापडत नाही. त्यांच्या पश्चात या असं म्हणतात त्यांची गाणी घुमत राहिली आहेत. हम बेखुदी में तुमको पुकारे चले गए, दिल का भंवर करे पुकार, तू कहाँ ये बता, कहीं बेख्याल होकर, ये दुनिया अगर मिल भी जाए तो क्या है, जिन्हें नाज है हिंद पर वो कहाँ है, नाचे मन मोरा मगन, दिन ढल जाए, ख्वाब हो तुम या कोई हकीकत, दिल आज शायर है, खिलते हैं गुल यहाँ, कैसे कहे हम, ये दिल न होता बेचारा, रूप तेरा मस्ताना, फूलों के रंग से, दुनिया वो दुनिया, आए तुम याद मुझे, राम करे बबुआ. या रफी आणि किशोरच्या गाण्यांचे नाद घुमतायत. नजर लागे राजा तोरे, तुम जिओ हजारो साल, देखने में भोला है, अब आगे तेरी मर्जी, आज फिर जीने की तमन्ना, सैया बेईमान, पिया तो से, पिया बिना, नदिया किनारे, कितने दिन आंखें, अब के सजन सावन में, नींद चुराए चैन चुराए, मोरा गोरा अंग लैले, चंदा है तू, ये कैसा सुरमंदिर है, मैंने कहा फूलों से, रंगीला रे, रुला के गया सपना, होठों में ऐसी बात. ही आणि अशा अनेक लता आशाच्या गाण्यांचे स्वर असं म्हणतात निनादतायत. शेकडो गाणी, प्रत्येक गाणं सरस आणि मनाला अपार आनंद देणारं. बर्मनदा म्हणायचे, गाना वो जो कानों से दिखाई दे. त्यांची सगळी गाणी अशीच होती, कानांना दिसणारी, मनाला सुखावणारी आणि चित्तवृत्ती प्रफुल्लित करणारी. मला बर्मनदांचं एक गाणं कायम वेड लावतं, कायम मनावर ताजेपणाची झालर पसरतं, कायम प्रेमाची नजाकत दाखवून देतं. ते म्हणजे आपल्या देवसाबच्या प्रेमपुजारीमधलं शोखियों में घोला जाए फूलों का शबाब. नीरजचे शब्द किशोर, लता आणि बर्मनदा, केव्हाही ऐका, मनमोर नाचवणारं असं हे गाणं. या गाण्यातले नीरजचे शब्द आना हो जाना हो कैसा भी जमाना हो, उतरे कभी ना जो खुमार वो प्यार है. या अंतऱ्यात फक्त शेवटी उतरे कभी ना जो खुमार वो बर्मनदा का संगीत है असा बदल करावा असं वाटतो. इतकं त्यांचं संगीत आजही ताजं टवटवीत वाटतं. म्हणूनच बर्मनदा, कैसे भूले तुम्हें, कैसे भूले तुम्हें. एकमेव दादा बर्मनदा, एस डी बर्मन या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक दिलीप पन्हाळकर, सांगली. त्यांचा mobile number nine two eight four three two six five double three. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.